गेले 25-30 वर्ष महाडिकांच्या ताब्यात असलेला gokul जीवाचं रान करून मोठा संघर्ष करून सतेज पाटलांनी आपल्या ताब्यात घेतला. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. भाजप एका बाजूला तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र होते. अलीकडच्या काळात राज्यातील आणि प्रसंगी कोल्हापुरातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. राष्ट्रवादीमध्ये दोन गट, शिवसेनेमध्ये दोन गट निर्माण झाले आहेत. त्यामुळे गोकुळमध्ये सत्ता असलेले नेते विरोधकांबरोबर तर विरोधक असलेले सत्ताधाऱ्यांबरोबर गेलेले आपल्याला पाहायला मिळते. गोकुळसाठी एकेकाळी महाडिकांविरुद्ध शड्डू ठोकून उभे असलेले मुश्रीफ आता भाजपसोबत गेले आहेत. याचा फायदा आगामी काळातील gokul निवडणुकांमध्ये महाडिकांना होणार हे निश्चित. तुर्तास kolhapur भेटीदरम्यान अजित पवारांनी गोकुळच्या विविध योजना, प्रकल्प जाणून घेऊन त्या प्रकल्पांचे उद्घाटन करत गोकुळला काही सूचना केल्या, गोकुळचं कौतुक केलं आणि भविष्यकाळात गोकुळला मदतीचं आश्वासनही दिलं. त्याचबरोबर सतेज पाटलांचे कट्टर विरोधक खासदार dhananjay mahadik आणि महाडिक परिवाराची भेट घेऊन कृषी प्रदर्शनाचा त्यांनी समारोपही केला. या सगळ्या घडामोडी पाहिल्यानंतर सत्ताधारी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि ajit pawar राष्ट्रवादी गट भविष्यकाळात गोकुळमध्ये हस्तक्षेप करणार, यांचा हस्तक्षेप वाढणार आणि यातून पुन्हा satej patil गट आणि सत्ताधारी भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी ajit pawar गट यांच्यात संघर्ष होणार हे सांगायला कुण्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. ajit pawar गोकुळला ज्यावेळी त्यांनी भेट दिली त्यावेळी ते म्हणाले की कोल्हापूरच्याच नव्हे तर महाराष्ट्र आणि देशाच्या विकासात महत्त्वाचे योगदान गोकुळने दिले आहे. kolhapur जिल्ह्यातील दूध उत्पादकांना आर्थिक सुबत्ता देण्याचं काम गोकुळनं केलं. दुधाचा महापूर ही संकल्पना राबवल्यापासून कोल्हापूरच्या आर्थिक विकासाला चालना मिळाली असल्याचंही उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले. तसेच kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक या gokul संघाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त भेटवस्तू वाटप, अद्ययावत लोणी व पेढा प्रकल्पाचा शिलान्यास, gokul पेट्रोल पंप भूमिपूजन आणि gokul श्री पुरस्कार वितरणानिमित्त गोकुळच्या gokul शिरगाव येथील मुख्य कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यातील आदर्श दूध संघ कसा असावा तर तो गोकुळसारखा असावा. गोकुळचा नावलौकिक महाराष्ट्राने देशात झाला आहे.
त्याला कुठे गालबोट लावू देऊ नका, आपसात मतभेद होऊ देऊ नका, गोकुळच्या प्रगतीला कोणाची दृष्ट लागू देऊ नका. तसेच kolhapur जिल्ह्यातील जिल्हा बँक, गोकुळसारख्या संस्था आदर्शवत काम करत आहेत, असंही उपमुख्यमंत्री पवार म्हणाले. राज्यातील मुंबई, पुणे, बारामतीसह इतर ठिकाणी गोकुळ दूध विक्री केंद्र मिळावे यासाठी अनेक लोक माझ्याकडे येतात. यावरून गोकुळचे दूध या मोठ्या शहरात किती प्रसिद्ध आहे हे लक्षात येते. तसेच हा दर्जेदारपणा जो आहे तो टिकवला पाहिजे, असेही ajit pawar म्हणाले. kolhapur जिल्ह्यातील 7-8 कारखान्यांची उलाढाल एका बाजूला आणि एकट्या गोकुळची उलाढाल एका बाजूला आहे. याचे सर्व श्रेय हे दूध उत्पादकांचेच असल्याचंही पवार यांनी नमूद केलं. तसेच शासनाने गाय दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान जाहीर केलं आहे. हे अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरच जमा झाले पाहिजे अशी शासनाची भूमिका आहे. यामुळे शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळणार असल्याचंही पवार यांनी सांगितलं. तसंच गोकुळबाबत काही अडीअडचणी असतील तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मी स्वतः, पालकमंत्री hasan mushrif आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील आम्ही सर्व गोकुळसोबत आहोत. संघाच्या सर्व अडचणी दूर केल्या जातील असं आश्वासन, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. यावरून लक्षात येतं की गोकुळबाबत त्यांचे जे आत्मीयता आहे, विश्वास आहे, त्यांचं जे लक्ष आहे ते चांगल्या प्रकारे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री पवार यांनी संघाची एवढी मोठी उलाढाल आणि बक्षीस एवढे कमी का देता हे बरोबर नाही, दूध उत्पादकांना जास्त बक्षीस द्यावे, तुम्ही तुमच्या खिशातलं पैसे देत नाही असं म्हणून आता ज्यांनी गोकुळश्री पुरस्कारामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे त्यांना 1,75,000 आणि 50,000 अशी बक्षीस द्या असा आदेश जो आहे तो उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिला आणि तो तात्काळ ते आदेश पाळण्यात आला आहे, बक्षीसही मंजूर करण्यात आलं. आणि या सगळ्या घडामोडी पाहता भविष्यकाळात ajit pawar, उपमुख्यमंत्री ajit pawar असो, देवेंद्र फडणवीस असो किंवा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत, यांचं जे लक्ष आहे ते गोकुळवरती बारकाईनं असणार आहे. आणि त्यामुळे भविष्यकाळात पुन्हा एकदा गोकुळमध्ये आपल्याला संघर्ष जो आहे तो संघर्ष पाहायला मिळणार यात तीळ मात्र शंका नाही. जगात भारी kolhapur. धन्यवाद.